लॉरेन्स बिश्नोईच्या नावानं कॉल करणाऱ्याला आता अटक करण्यात आली आहे. लॉरेन्सचं नाव सांगून बुक केलेली कॅब गॅलेक्सीला पाठवली. पोलिसांनी उत्तर प्रदेशातून राहुल त्यागी नावाच्या आरोपीला सध्या ताब्यात घेतलाय. खरं तर काही दिवसांपूर्वी सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाल्यानंतर हे कॅब प्रकरण समोर आल्यानं पोलिसांची धावपळ सुद्धा झालेली होती आणि त्यातलीच आपण ही महत्त्वाची अपडेट पाहतोय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय.
गौरी, नुकतंच जर पाहिलं तर सलमान खान हे प्रकरण जे ते सगळ्यांचे सगळीकडे पोहोचलं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा गॅलेक्सी अपार्टमेंट जवळून एक कॅब बुक होते आणि ते कॅब कुणी बुक केली तर बिश्नोई गँग, बिश्नोईच्या नावाने ही कॅब बुक होते अशी माहिती जी आहे ती पोलिसांना देण्यात आली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कॅब चालकानेच म्हणजे वाहन चालकाने ज्या गॅलेक्सी अपार्टमेंट अस जवळ असलेल्या सुरक्षा रक्षकाला विचारलं होतं की ह्या या नावाने तुमच्या इथून जी आहे ती माझं वाहन जे आहे ते बुक करण्यात आलेलं आहे, खाजगी वाहन, आणि त्यांनी बिश्नोईचं नाव सांगितलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा गॅलेक्सी अपार्टमेंट जवळ किंवा मग वांद्रे परिसरात खळबळ जी ती उडाली होती. याची माहिती पोलिसांना देण्यात असता त्याच्यानंतर पोलिसांनी ह्या वाहन चालकाचा तपास जो आहे तो सुरू केला आणि त्याला नंतर पकडण्यात आलं. वाहन चालकाला विचारण्यात आलं की नेमकं हे प्रकरण काय, त्यावेळी त्यांनी सांगितलं की मला मी खाजगी वाहन चालक आहे आणि ही कॅब जी आहे ती बुक करण्यात आली होती.
हम्म.
नंतर ही कॅब कोणी बुक केली तर ही कॅब जी आहे ती थेट गाझियाबादमधून एका महाविद्यालयीन विद्यार्थी म्हणजेच राहुल त्यागी त्याचं नाव आहे, त्यांनी ही कॅब जी आहे ती बुक केली होती आणि त्याला आता गाझियाबाद, उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद या ठिकाणाहून जे ती अटक करण्यात आलेली आहे.
हां. हम्म.
प्राथमिक माहिती जी मिळते त्या अनुषंगाने की हा राहुल त्यागी हा महाविद्यालयीन विद्यार्थी आहे आणि त्यांनी लॉरेन्स बिश्नोई याच्या नावाने ही कॅब जी ती बुक केली होती आणि त्याच्यानंतर ह्या वाहन चालकाला म्हणजे या कॅब चालकाला फोन करून गॅलेक्सी अपार्टमेंट जवळ थांबण्यास सांगित थांबायला सांगितलं होतं आणि गॅलेक्सी अपार्टमेंटमधूनच ही कॅबची बुकिंग झाली असं सांगितलं होतं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळी त्यांनी नाव विचारलं वाहन चालकाने तेव्हा त्यांनी सांगितलं की मी लॉरेन्स बिश्नोई आहे. त्यामुळे आणि त्याच्या ज्यावेळेस हा वाहन चालक गॅलेक्सीच्या गेटवर म्हणजेच सलमान खान याच्या राहत्या घरी असलेल्या गेटवर पोहोचला त्यावेळेस त्यांनी सुरक्षा रक्षकांनी त्याची चौकशी केली असता त्यांनी सुरक्षा रक्षकाला सांगितलं की ह्या या नावाने ह्या या ठिकाणाहून जे ती माझ्या वाहनाचं बुकिंग जे ते करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर ही बुकिंग असं इथे कोणीच राहत नाही असं प्राथमिक माहिती जी आहे ती वाहन चालकाला देण्यात आली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तो निघून गेला आणि ही सगळी माहिती सुरक्षा रक्षकाने त्याच्या ज्या ज्या ठिकाणी तो नोकरीस आहे त्या ठिकाणी सांगितलं आणि त्याच्यानंतर वांद्रे पोलिसांना जी आहे ही माहिती देण्यात आली होती आणि वांद्रे पोलिसांकडून मग या वाहन चालकाचा शोध घेण्यात आला. मग या वाहन चालकाला नेमकी बुकिंग कोणी दिली तर ह्याचं थेट संक सूत्र लागलं ते म्हणजे उत्तर प्रदेशातल्या गाझियाबादमध्ये आणि गाझियाबादमधून आता राहुल त्यागी ह्या महाविद्यालयीन विद्यार्थ्याला जे ती अटक करण्यात आलेली आहे.
हम्म. हो, हो. नक्कीच अजय.
आता नेमका या राहुल त्यागीचा बिश्नोई गँगशी काही कनेक्शन आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरतं.
हो, हो.